श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ विशेष करून व्यावसायिकांसाठी आहे. जे लोक व्यवसाय अनेक वर्षांपासून करत आहेत परंतु त्यांना हवं तसं यश प्राप्त झालेलं नाही, किंवा जे लोक नव्याने व्यवसाय करणार आहेत किंवा व्यवसाय आरंभ केलेला आहे परंतु अडचणी निर्माण होत आहेत, तर एक अत्यंत प्रभावी आणि सोपा उपाय सांगणार आहे. हा उपाय अनेकांना खूप मोठा लाभ देऊन गेलेला आहे. खूप लोक मला प्रामुख्याने हा उपाय करून उत्तम प्रतिसाद देतात. तर लक्षपूर्वक आपण व्हिडिओ बघा. आपल्याला व्यवसाय वृद्धिंगत करण्यासाठी हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे. दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धनत्रयोदशी आहे आणि धनत्रयोदशीपासून आपल्याला हा उपाय आरंभ करायचा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला सकाळी स्नान झाल्यावर व्यवसाय वृद्धी यंत्र आणायचं आहे किंवा त्याला आपण म्हणतो व्यापार वृद्धी यंत्र. हे यंत्र नसेल शक्य तर आपण लक्ष्मी कुबेर यंत्रही आणू शकता. हे यंत्र आणायचं आहे आणि धनत्रयोदशीच्या दिवशी सायंकाळी आपला जिथे व्यवसाय असेल, दुकान असेल, शॉप असेल, तिथे या यंत्राची पूजा करायची आहे आणि त्या दिवशीपासून पुढील प्रमाणे मंत्र रोज एकशे आठ वेळेला तिथे बसून म्हणायचा आहे. मंत्र कोणता म्हणायचा आहे तर ओम परमसिद्धी व्यापार वृद्धी नमः. परत एकदा सांगतो, ओम परमसिद्धी व्यापार वृद्धी नमः हा मंत्र एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. माता लक्ष्मीची आणि कुबेर देवतेची प्रार्थना करायची आहे. नक्कीच आपल्याला उत्तम यशप्राप्ती होईल. श्री स्वामी समर्थ.